व्हावं. आज 2 तालुक्यातले शेतकरी भिकारी आहेत. माझ्या भाषेत आमच्याकडे पाणी आहे, आम्ही ऊस लावू शकत नाही, कारण कारखाना नाही. कारखाना उभा केला बाळासाहेब पवारांनी, त्यानंतर आम्हाला एकही नेता असा शेतकऱ्यांचा हित जपणारा एकही आमदार आणि खासदार आम्हाला समजा उपलब्ध झालेला नाही आहे. उलट आहे आमचं हे साधन हिसकावून घेण्यामध्ये सगळे आपापल्या परीनं तयार झालेले आहेत.
तर्फे आधी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या प्रसंगी कामगार जालना सहकारी कारखान्यासंदर्भात काय हा समृद्धी महामार्ग तिथून कशा पद्धतीने घालण्यात आला आहे आणि तो सरळ जायला पाहिजे होता, त्या कारखान्यात न जाता सरळ जायला पाहिजे होता, या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन.
बेकायदेशीर विक्री झाल्यापासून म्हणजे 2013पासून बचाव कृती कैलासवासी बाबासाहेब पाटील सहाणे यांच्या नेतृत्वात हा लढा चालू झालेला होता. आज 11 वर्षे झालेत, 12 वर्षे झालेत हा लढा चालू आहे. ही लढाई चालू असताना शेतकऱ्याच्या ताब्यात कारखाना देण्यात यावा आणि तो सहकारी तत्वावर परत चालू करण्यात यावा, ही प्रमुख मागणी आहे. ही प्रमुख मागणी चालू असताना गेल्या 3-4 वर्षापूर्वी नांदेड जालना जो समृद्धी महामार्ग शासनातर्फे तयार करण्याचं धोरण चालू झालं. पहिल्यांदा हा रस्ता सरळ मोजपुरीपासून, बरोबर आहे, मोजपुरीपासून सरळ गेलेला होता, कारखान्यातून हा रस्ता गेलेला नव्हता. पण याचे 3 सर्वे झालेले आहेत आणि शेवटचा सर्वे कारखान्यामधून हा रस्ता घालण्यात आला. याला 2 उड्डाणपुलं तयार करण्यात आले, म्हणजे 2 उड्डाणपुलं घेण्यात आलेत आणि प्रस्तावित रोडपेक्षा हा 3 ते 4 किलोमीटरनी रस्ता हा वाकडा केल्यामुळं जास्तीचा वाढला. आणि ज्यावेळेस हा रस्त्याचा सर्वे चालू होता त्यावेळेस आमचं शिष्टमंडळ तत्कालीन बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेबांना आम्ही भेटलो. तेव्हा चव्हाण साहेबांनी सांगितलं की बा या रोडचं माझ्या हातामध्ये नाही आहे, मी बांधकाम मंत्री आहे, पण दुसरे बांधकाम मंत्री जे आहेत एकनाथराव शिंदे हे यांच्या अखत्यारीमध्ये येतं. तर एकनाथराव शिंदे साहेबांनी हा रस्ता वाकडा मंजूर करून तेव्हापासून ठेवला. याला आमचा तेव्हापासून विरोध आहे किंवा हा कारखाना जर समजा कारखान्यातून जर रोड घेतला तर आमचा कारखाना उद्ध्वस्त होईल. आमची प्रमुख मागणी जी आहे की 10,000 शेतकरी आणि 1,000 कामगार यांच्या मालकीचा हा कारखाना आहे आणि यातून रोड घातल्यानं कारखान्याचं अस्तित्वच संपणार आहे. मग असं का करता?
यासाठी आमची कोर्टामध्ये सुद्धा जाण्याची तयारी झालेली आहे. कोर्टात सुद्धा आम्ही जाणार आहोत.
गेलेलो आहोत.
तसेच रस्त्यावरची लढाई म्हणून आम्ही पुढच्या महिन्यामध्ये एक मोठी शेतकरी आणि कामगारांची एक सभा घेणार आहोत. अनेक निवेदनं शासनाला दिलेत, मुख्यमंत्र्यांना दिले की हा रस्ता यामध्ये घालू नका, लोकप्रतिनिधी मधून घालू नका, कारखाना उद्ध्वस्त करू नका.
Press conference press conference.
आपला पत्रकारांचा हा चौथा स्तंभ आहे आणि आमची माझी विनंती आहे की आम्ही फार मुठभर लोक आहोत कारखाना बचाव कृती समितीचे. आमच्या पाठीमागे कुठलं पाठबळ नाही किंवा, पण एवढं जरूर आहे की ही जी चळवळीचं रोपटं अण्णा हजारे यांच्यामार्फत लागलेलं आहे, ही चळवळ ही शेवटपर्यंत जाणार आहे. ॲडव्होकेट सतीश तळेकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली इथे फार मोठी आम्ही सभा घेणार आहोत की हा कारखाना कशा पद्धतीनं विक्री झाला. हा विक्री झालेलाच नाही कारखाना. पत्रकार बंधूंनो, तुम्ही हे लक्षात घ्या, जालना सहकारी साखर कारखान्याची रजिस्ट्री कुठेही झालेली नाही आहे. महसूल नियमाप्रमाणे बिना रजिस्ट्रीचे सातबाऱ्यावर नावच येत नाही, पण आज सातबाऱ्यावर सुद्धा घेणाऱ्यांचे नावे आलेले आहेत. हे आम्ही हे केलेलं नाही, त्यांचेच पुरावे त्यांनी जे करून ठेवलेले आहेत ते पुरावे कोर्टामध्ये सादर आहेत. कासव गतीनं हा लढा चालू आहे. फक्त पत्रकार बंधूंना आमची एकच विनंती, तुम्ही या लढाईला तुम्ही सगळ्या आमदारांना विचारा. जालना जिल्ह्यातले जेवढे आमदार आहेत, विशेषतः बदनापूर आणि जालना हे दोन तालुक्यातले आमदार आहे ना, शेतकऱ्यांचा कारखाना आहे ना, शेतकरी आम्ही मतदार नाहीत का तुमचे? कामगार जे दोनच तालुक्यातले आमचे 240 गावातले कामगार आहेत, प्रत्येक गावातले 5-5 कामगार आहेत. अर्धे कामगार मेलेत, अर्धे सभासद मेलेत, पण याचा अर्थ असा नाही ना की कारखान्याचा इतिहास मेला नाही. ज्यावेळेस मी सभासद होतो त्या काळामध्ये समजा अरुणराव सभासद होते, आम्ही सर्वात तरुण सभासद असाल त्यावेळेस 24-25 वर्षाचं वय आमचं असेल जेव्हा बाळासाहेबांना आम्ही शेअर्स दिले. आमच्यापेक्षा तर वडील मंडळी सगळी होती, पण सगळे गेलेत, आम्ही आहोत. आणि दुर्दैवानं कामगाराच्या लढाईसाठी समजा युनियनचे अध्यक्ष ते आहेत, एक सीटू युनियन लाल बावट्याचा संस्थापक जनरल सेक्रेटरी मी जालन्यातला असल्यामुळं आणि सभासदसुद्धा असल्यामुळं कामगारांचं एक कर्तव्य आम्हाला लागतं आहे, त्यामुळं आम्ही या लढाईमध्ये सुरुवातीपासून आहोत. हा लढा जेवढेही आज Maharashtra मध्ये समाजसेवक आहेत, मेधाताई पाटकरपासून तर अंजली दमानियापर्यंत, रेखाताई ठाकूर वंचित आघाडीच्या त्यांच्यापासून तर प्रीती मेनन या महिलांच्या सुद्धा कानावर ही लढाई आहे की जालन्यामध्ये बिना नेतृत्वाची लढाई. कारण कोणाला आम्हाला चेअरमन नाही व्हायचं कारखाना उद्या आल्यानंतर, आम्ही हे म्हणतो किंवा आम्हाला
मुंबई ते नागपूर हा शेंद्रा पॉईंट आहे त्यांचा. ह्या पॉईंटपासून इथं देवमूर्ती आली आणि देवमूर्ती ह्या रस्त्याहून त्यांनी थोडा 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 कट करून असा इथं हा साखर कारखाना आहे. हे साखर कारखान्यामध्ये घालून हे एक उड्डाण पूल आणि हा एक उड्डाण पूल, हा पूर्वीचा रस्ता नांदेडला जाणारा जुना रस्ता, त्या रस्त्यावर हा एक उड्डाण पूल आणि हा उड्डाण पूल. पूर्वीचा सर्वे हा होता त्यांचा. हा इथं रामनगर आलं, त्या रामनगरमध्ये त्यांनी परत मिळवला. इथून असा कट केला देवमूर्तीपासून तर असा कारखान्यात घालून परत रामनगरला मिळवला. आणि हा पूर्वीचा सरळ जाणारा रस्ता जवळजवळ 6-7 किलोमीटरचा त्यांना जास्तीचा अंतर आहे. आणि हे दोन उड्डाण पुलं शिल्लक ते घ्यावं लागतं.
दादा, मला सांगा, समृद्धी महामार्गाला आपला विरोध आहे की कशाला विरोध आहे?
समृद्धी महामार्गाला आमचा अजिबात विरोध नाही. हा नांदेड समृद्धी महामार्ग गेला त्याला आमचा विरोधच नाही आहे, परंतु तो समृद्धी लवकर प्रवास होण्यासाठी तो सरळ जाणं अपेक्षित आहे. मग तो वाकडा तिकडा नेऊन जर मग फायदाच काही नाही आहे ना. तो कारखान्यात जाऊ नये, सरळ जावा. जालना आणि बदनापूरची जी कामधेनू आहे रामनगर कारखाना, जे जालना आणि बदनापूरचं जे अर्थकारण आहे, ऊस नसल्यामुळं जालना या दोन तालुक्यात ऊस नसल्यामुळं ऊसाचं पीक नाही आहे आणि कपाशी सोयाबीन हे पिकं घेतल्यामुळं त्यालाही भाव नाही आहे. शेतकरी इथं वेठीस आलेला आहे आणि तो कारखाना चालू व्हावा ह्या एकच हेतू आमचा आहे. कारखाना बचाव समितीचा हाच हेतू आहे की ते कोणाच्या विरोधात किंवा कोणाच्या समर्थनात आम्ही काम करत नाही. फक्त तो कारखाना चालू झाला पाहिजे. आणि इथं जालना आणि बदनापूर तालुक्यातला जो शेतकरी सध्या आता इतका परेशान आहे, त्याचं उत्पन्नाचे सोर्स जे बाजारात त्यांनी उत्पन्न केलेला माल जो बाजारात विकत नाही, सोयाबीन, कापूस आणि फळबागाही त्या तितकं पाणी ऊसाला कसं 1-2-3 वर्ष पाणी असला की ऊस पीक निघतं आहे, पुन्हा दुष्काळ पडला तरी ते पुन्हा एक वर्षानं थांबून करता येतं. पण फळबागा जर 10 वर्ष 5 वर्षाला वाढवायच्या, एक वर्ष दुष्काळ पडला की त्या पुन्हा चालल्या जातात. मग असं हमी असं उत्पन्नाचा सोर्स रामनगर कारखाना मोडकळीस निघाल्यामुळं शेतकऱ्याची अवस्था बेकार झालेली आहे.
काय नाव आपलं?
नारायण वाडेकर, सभासद शेतकरी, रामनगर सहकारी कारखाना.
दादा, मला सांगा, काय लढा चालू आहे आणि रामनगर कारखान्याचा काय प्रश्न आहे?
जालना सहकारी साखर कारखाना रामनगरच्या संदर्भामध्ये बचाव 2012पासून कारखाना परत मिळवण्यासाठी काम करीत आहे. हे काम करत असताना आमची न्यायालयीन लढाई चालू आहे. पुढं 2021मध्ये शासनानं जालना ते नांदेड हा समृद्धी मार्ग काढला, त्याचे सर्वे झाले. कारखान्याच्या उत्तरेला त्याचा सर्वे झाला होता, परंतु काही राजकीय लोकाच्या हितासाठी तो कारखान्यातून रस्ता वळवण्यात आला.
किती वेळा सर्वे झाला होता?
त्याचा सर्वे 5 वेळेस झाला.
5 वेळेस सर्वे. पहिला सर्वे कुठून होता, दुसरा कुठून होता आणि तिसरा कुठून होता?
जो फायनल सर्वे झाला होता त्यांचा शेंद्रा, देवमूर्ती, राममूर्ती, पीरकल्याण, सोमनाथ, जळगाव, ब्राह्मणखेडा आणि मोजपुरी असा सर्वे होता पहिला, जो फायनल झाला होता. त्याच्यानंतर काही दिवसांना काही व्यक्तीच्या हितासाठी त्यांनी तो रस्ता देवमूर्तीपासून वळवला. तर देवमूर्ती, राममूर्ती, काळेगाव, सावरगाव आणि रामनगर, रामनगरमध्ये 144 गट नंबरमध्ये तो त्यांनी मिळवून दिला. 211 गट नंबर देवमूर्तीपासून तो फोडला त्यांनी. तसा थोडा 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 क्रॉस करता करता आणि हा रस्ता करता करता त्यांना त्यामध्ये शासनाच्या तिजोरीवर जो भार पडणार आहे तर 4-5 किलोमीटर रस्ता वाढतो आहे आणि परत 2 उड्डाणपुलं त्या ठिकाणी घ्यावं लागतात. खरं पाहता हा रस्ता करायची गरज नाही. पूर्वीचाच नांदेड समृद्धीचा रुंदीकरण केला तर त्याहून बी गाड्या जाऊ शकतात. आता हा रस्ता जो कारखान्याचा आमचा लढा चालू आहे तो कारखाना परत मिळवण्यासाठी आहे. आणि जो कारखाना जर 2 तुकडे झाले तर उद्या आमचा कारखाना चालू होणार नाही, कारण कारखान्याची विक्रीची बोगस प्रक्रिया झालेली आहे. कारखाना 100% आमचा वापस येणार आहे आणि तो चालू पण होणार आहे.
तुमचा विरोध समृद्धी महामार्गाला आहे की कामे बंद व्हावा का काय तुमची काय
नाही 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 नाही, समृद्धी महामार्ग पूर्ण मार्गाला आमची झाला तर काही आवश्यकता नाही आहे. पूर्वीचाच रुंदीकरण केला तरी चालतो, पण तरी त्यांनी जर केला तर आमची काही हरकत नाही. परंतु कारखान्यातून घालण्याला आमचा विरोध आहे, कारण ते आमचं जीवन आहे सभासद शेतकऱ्याचं.
काय नाव आपलं?
माझं नाव लक्ष्मण बांदा शिंदे.
काका मला सांगा, तुमची आज पत्रकार परिषद होती, आपण काय मुद्दे मांडले?
आमचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कारखान्यातून हा समृद्धी मार्ग नेऊ नये आणि दुसरा मुद्दा हा आहे की कारखान्यातून हा समृद्धी महामार्ग घातल्यामुळं 2 उड्डाणपूल तयार करावं लागतात आणि जवळपास 4 ते 6 किलोमीटर याचं अंतर वाढतं आणि याचा जवळपास 550 ते 600 कोटीचा भुर्दंड सरकारला सोसावा लागतो. तर यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी सरकारचं नुकसान व्हायला लागलं. आमचं म्हणणं आहे की कारखाना वाचवण्यासाठी हा रोड यातून गेला नाही पाहिजे.
शासनानं आपल्या माध्यमातून हा शेतकऱ्यांचा आवाज ऐकून हा रस्ता यातून रद्द करावा आणि बाजूनं न्यावा, जो पूर्वीचा सर्वे त्यांनी केलेला होता.
किती किलोमीटरचा फरक आहे?
जवळपास 4 ते 6 किलोमीटरचा फरक आहे.
आता जर ही तुमची मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय असेल?
आमचं आता कोर्टामध्ये आम्ही गेलेलो आहोत. कोर्टाचा जो निर्णय लागाल तो लागेल आणि रस्त्यावरची लढाईसुद्धा शेतकरी आणि कामगार करणार आहेत.
परत उपोषणाला बसणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद हेकाडे.